प्रत्येक अपूर्ण इच्छा पूर्ण करण्यासाठी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करा हे उपाय. नंबर 1, जर तुम्ही कोणत्याही आर्थिक संकटाने त्रस्त असाल किंवा तुम्ही कोणत्याही आर्थिक परिस्थितीशी झुंजत असाल तर कृष्ण अष्टमीच्या दिवशी राधाकृष्ण मंदिरात जा आणि स्वतःच्या हाताने बनवलेल्या पिवळ्या फुलांचा हार भगवान श्रीकृष्णाला अर्पण करा. तसेच कृष्णाने जन्माच्या वेळी शारदा तिलकात दिलेले ह्या अष्टदशाक्षर मंत्राचा जप करावा. क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा. जर तुमची इच्छा असेल की तुमच्या आयुष्यात कधीही कशाची कमतरता राहू नये आणि तुमच्याकडे धन धान्य नेहमी भरलेलं असावं तर त्यासाठी श्रीकृष्ण मंदिरात जाऊन पिवळ्या रंगाचे कपडे, पिवळे फळ, धान्य आणि पिवळ्या मिठाईचे दान करा. तसेच रात्री कृष्ण जन्माच्या वेळी ह्या मंत्राचा जप करावा. क्लीं कृष्णाय स्वाहा. नंबर 3, जर तुमच्याकडे भरपूर पैसा असेल पण पैसा थांबत नसेल, तो कुठेतरी खर्च होतो आणि शेवटी गरजेच्या वेळी तुम्हाला इतरांकडून पैसे उसने मागावे लागतात. अशा परिस्थितीत ठीक 12 वाजता जन्माष्टमीच्या रात्री एकांतात बसा आणि सिंदूर लावलेल्या 10 लक्ष्मीकारक कवड्यासमोर ठेवा. तसेच तेलाचा दिवा लावून ह्या मंत्राचा जप करावा. गोपीजनवल्लभाय स्वाहा ह्या मंत्राने 5 जपमाळ जप करा आणि जप पूर्ण झाल्यावर पूजेमध्ये ठेवलेल्या कवड्या उचला आणि ज्या ठिकाणी पैसे ठेवता किंवा तिजोरीत ठेवा. नंबर 4, जर तुम्हाला समाजात प्रसिद्धी मिळवायची असेल तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाला धान्य किंवा तांदूळापासून बनवलेली खीर अर्पण करा. तसेच शक्य असल्यास खिरीमध्ये काही केशराची पाने टाका. याशिवाय तुमच्या सर्व कार्यासाठी रात्री श्रीकृष्णाच्या ह्या मंत्राचा जप करा. क्ली ऋषिकेशाय नमः. नंबर 5, जर तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद स्वतःवर ठेवायचा असेल आणि जीवनात खूप प्रगती करायची असेल तर जन्माष्टमीच्या दिवशी तुमच्या घरात किंवा बागेत किंवा मंदिरात केळीचे 2 रोपे लावा. नंबर 6, तुमच्या मनात दीर्घकाळापासून असलेली एखादी इच्छा असेल आणि ती लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तर जन्माष्टमीच्या दिवशी शंखात पाणी भरून लड्डू गोपालाचा अभिषेक करावा. नंबर 7, जर तुम्हाला तुमच्या कुटुंबात सुख शांती टिकवून ठेवायची असेल आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढवायचे असेल तर आज रात्री श्रीकृष्णाच्या जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाची विधिपूर्वक पूजा करून त्यांना माखन मिश्री अर्पण करा. नंबर 8, जर तुम्हाला शत्रूपासून मुक्ती मिळवायची असेल किंवा तुम्हाला काही दिवसापासून कोणी त्रास देत असेल तर कृष्ण अष्टमीच्या दिवशी रात्री ठीक 12 वाजता संपूर्ण काळी उडीद डाळ आणि तांदूळाचे दाणे एकत्र करून बाहेरील एका निर्जन ठिकाणी खड्ड्यात गाडून टाका आणि घरी या. तसेच भगवान श्रीकृष्णाच्या या विशेष मंत्राचा जप करा. ओम नमो भगवते रुक्मिणी वल्लभाय स्वाहा. नंबर 9, जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय चालवत असाल किंवा नोकरी करत असाल पण तुम्हाला त्याचा फारसा फायदा होत नसेल तर तुमच्या व्यवसायात आणि नोकरीत प्रगतीसाठी जन्माष्टमीच्या दिवशी 7 मुलींना आदराने घरी बोलवून त्यांना खीर खाऊ घाला. पण मुलींना खायला देण्यापूर्वी कन्हैयाला अर्पण करायला विसरू नका. ह्यासोबतच तुमच्या कार्यात यश मिळवण्यासाठी कृष्ण अष्टमीच्या रात्री श्रीकृष्णाच्या ह्या मंत्राचा जप करा. ऊ क्लीं नमो भगवते नंदपुत्राय बालादिवपुषे श्यामलाय गोपीजन वल्लभाय स्वाहा. नंबर 10, जर तुम्हाला तुमचे वैवाहिक नाते घट्ट आणि मधुर बनवायचे असेल तर कृष्ण अष्टमीच्या दिवशी श्रीकृष्ण मंदिरात जाऊन दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान श्रीकृष्णाला अभिषेक करा आणि मध आणि वेलची अर्पण करा. तसेच श्रीकृष्णाच्या ह्या मंत्राचा जप करा. क्ली कृष्णाय स्वाहा. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.